नमस्कार शेतकरी बंधूंनो, Utkrishi YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, ट्रॅक्टर खरेदी करणं हे शेतकऱ्यांचं सर्वात मोठं स्वप्न. मात्र हा ट्रॅक्टर खरेदी करताना योग्य ट्रॅक्टर जर निवडला नाही तर लाखो रुपये देऊन देखील डोकेदुखी मागे लागू शकते. आजच्या भागात आपण ट्रॅक्टर खरेदी करताना लक्षात घ्यायच्या मुद्द्यावर चर्चा करू. आपलं शेत किती एकर आहे त्यानुसार वेगवेगळ्या क्षमतेचा ट्रॅक्टर निवडला जाऊ शकतो. महाराष्ट्रामध्ये असलेल्या जमीन धारणा क्षेत्राचा जर विचार केला तर चाळीस ते पन्नास हॉर्स पॉवरपर्यंतचा ट्रॅक्टर उत्तम समजला जात असतो. तुमच्या जमिनीची आणि परिसराची ठेवण लक्षात घेणं देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. डोंगराळ भागासाठी फोर व्हील ड्राईव्ह तर सपाट जमिनीकरता साधारण ट्रॅक्टर घेण्याचा सल्ला दिला जात असतो. ट्रॅक्टरला जोडण्यात येणाऱ्या विविध अवजारानुसार देखील ट्रॅक्टर निवडणं गरजेचं असतं. नांगरणीसारख्या जड कामासाठी उत्तम ताकदीचा तर वाहतुकीसाठी चांगल्या वेगाचा आणि चांगले मायलेज देणारा ट्रॅक्टर घ्यावा. पेरणी आणि फवारणीसारख्या हलक्या कामासाठी चोवीस ते सत्तावीस एच पीपर्यंतचा ट्रॅक्टर पुरेसा ठरतो. तुम्ही हा ट्रॅक्टर कोणत्या कामासाठी वापरणार आहात व पुढे जाऊन तुम्हाला तुमच्या शेतावर काय बदल करायचे आहेत त्यानुसार ट्रॅक्टर निवडला जावा, नाहीतर भविष्यात पुन्हा ट्रॅक्टर बदलावा लागू शकतो आणि हे फार खर्चिक काम असतं. आजकाल बरीच उपकरणं ही हायड्रॉलिकच्या साहाय्यानं नियंत्रित केली जात असतात, त्यामुळं उत्तम प्रतीची हायड्रॉलिक प्रणाली असलेला ट्रॅक्टर निवडला पाहिजे. आजकाल ट्रॅक्टर हे वेगवेगळ्या ट्रान्समिशन प्रकारात येत असतात. त्यामध्ये स्लायडिंग मेश, कॉन्स्टंट मेश आणि सिंक्रोमेश या प्रकारांचा वापर केला जातो. यातला स्लायडिंग मेश हा प्रकारचा गिअरबॉक्स सध्या फारसा वापरला जात नाही. उरलेल्या दोन प्रकारातील कॉन्स्टंट मेश हा प्रकार स्वस्त समजला जात असतो. यामध्ये गिअर बदलताना जास्त आवाज येत नसला तरी देखील ट्रॅक्टरचा वेग थोडासा काहीतरी कमी करावा लागतो. मात्र तुमची जास्त पैसा खर्च करायची जर तयारी असेल तर सिंक्रोमेश प्रकारचा गिअरबॉक्स घेणं उत्तम समजलं जातं, कारण यामध्ये अतिशय सहजतेने गिअर पडत असतात. गिअर टाकताना कोणताच आवाज होत नाही आणि वेगात देखील तुम्ही गिअर बदलू शकत असता. मुख्यतः ट्रॅक्टर हा डिझेलवर जरी चालत असला तरी गॅस आणि बॅटरी इत्यादीवर चालणारे ट्रॅक्टरसुद्धा आजकाल बाजारात उपलब्ध आहेत. यातला डिझेल ट्रॅक्टर हा सर्वात जास्त कार्यक्षम समजला जात असतो.
बॅटरीवर चालणारे ट्रॅक्टर उत्तम ताकद देण्याबरोबरच त्यांच्या वापरासाठी खर्च देखील अतिशय कमी येत असतो. मात्र हे ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी सुरुवातीला मात्र जास्त किंमत मोजावी लागते. तसंच काम सुरू असताना चार्जिंग जर संपली तर मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतं. त्यामुळं तुमच्या शेताचा आकारमान आणि कामाचं स्वरूप यानुसार तुम्ही या ट्रॅक्टरची निवड करू शकता. ट्रॅक्टर खरेदी करताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बजेट. तुमच्या बजेटमध्ये येणारा आणि जास्तीत जास्त उपयुक्त असणारा ट्रॅक्टर निवडला पाहिजे. पण त्यासोबतच कंपनीची विश्वासार्हता ही बाब देखील फार महत्त्वाची ठरते. ट्रॅक्टरमधील आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विक्री पश्चात सेवा. ज्या ट्रॅक्टरचे स्पेअर पार्ट तुम्हाला लवकरात लवकर उपलब्ध होतात आणि सर्व्हिस स्टेशन देखील अगदी जवळ आहे, असा ट्रॅक्टर निवडणं फायद्याचं असतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे चालकाचा आराम. मित्रांनो, आरामदायी ट्रॅक्टर शेतातले सगळीच कामं अतिशय कार्यक्षमतेने करण्यास सज्ज असतो. त्यामुळं अगदी आरामशीर किंवा आरामदायी ट्रॅक्टर निवडला पाहिजे. सर्व स्तरातून जास्तीत जास्त पसंती असणारा जर ट्रॅक्टर निवडला तर पुनर्विक्री करताना देखील चांगली किंमत मिळते. त्यामुळं या बाबीचा सुद्धा विचार केला पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ट्रॅक्टर खरेदी करताना लक्षात घ्यावयाच्या मुद्द्यावर चर्चा केली. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेलच, त्याचबरोबर तुमच्या माहितीतील ट्रॅक्टर घेण्यास इच्छुक असणाऱ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. धन्यवाद.